बस ट्रॅव्हलर्स या रोडावर निस्त ट्रॅफिक होत राहते बस ट्रॅव्हलर होत राहते त्याच्यामुळं एक प्रवाशी ज्याच्या बायको बायको पोरांना सोडण्यासाठी इथून जात होता त्या माणसाचा तोल गेल्यामुळं अशा प्रकारच्या बसच्या मागच्या टायरमध्ये येऊन त्या व्यक्तीचं पूर्ण मेंदू बाहेर आला आणि त्याचे फोटो व्हिडिओ आता डिपार्टमेंट डिपार्टमेंट पण लेट आली आणि त्यानंतर ॲम्ब्युलन्सला पण चार फोन लावल्यावर अँब्युलन्स आलेली त्याच्या घरची इथं निस्तर रडत बसलेले होते पोरं दोन लहान लहान पोरांसोबत होता तो पारिक बस ट्रॅव्हलर्सकडनं झालेलं आहे हे बस इथं सेवा पूर्ण आहे ट्रॅफिकमुळं होतंय इथं वाहतूक कोंडी पण याच्यामुळ होते बसांमुळे हायवे बनवेले हायवेनी जायला पाहिजे तर पूर्ण सर्वांना ऑफिस पण इथंच आहे आणि त्यांना जायचं पण इथूनच आहे त्याच्यामुळे वाहतूक कोंडी आणि अशा प्रकारचे अपघात होता एका व्यक्तीचं कुटुंब संपून गेलेलं आहे या, या कारणामुळं आत्ता किती दहा पंधरा मिनिटा पहिले दहा पंधरा मिनिटा पहिले साडेनऊ वाजता करेक्ट आम्ही इथून फक्त द्वारक्यावर चहा पिऊन येत होतो कोणीही व्यक्ती असं वाटत होता व्यक्ती पिऊन पडलेला आहे कोणी त्याच्यावर लक्ष देत नव्हतं आणि अक्षरशः त्याचं पूर्ण डोकं फाटून मेंदू बाहेर आलेलं होतं तरी कोणी लक्ष देत नव्हतं त्या व्यक्तीवर नंतर कळालं आमचा मित्र तो बस मागं पळाला आणि त्या पारिक तो त्याची बसची चाबी काढली तो ड्रायवर सुद्धा पळून जात होता ड्रायव्हर पळून गेलेला आहे त्या बसची चाबी काढलेली पोलिसांना सर्व बसचा नंबर प्लेट वगैरे सर्व सांगून दिलेलं आहे अँब्युलन्स वगैरे पण सर्व लेट आलेली आहे पूर्ण इथं नंतर कळालं आमचा मित्र तो बस मागं पळाला आणि त्या पारीक तो त्याची बसची चाबी काढली तो ड्रायवरसुद्धा पळून जात होता ड्रायवर पळून गेलेला आहे त्या बसची चाबी काढलेली पोलिसांना सर्व बसचं नंबर प्लेट वगैरे सर्व सांगून दिलेलं आहे ॲम्ब्युलन्स वगैरे पण सर्व लेट आलेली आहे पूर्ण इथं